मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल एक पळतोय पैलवान केसरी 2025. सुंदर गाड्या धावत आहेत. कोण होणार पहिला बैलगाडी मालक फायनलला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली.
सेमी फायनल 1 चा रोहित सेठ गोरचे आणि पैलवान सप्लाय झुंबर्डे वडूज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला श्रीकन्या प्रमोद सेठ पाटील, गुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे, रोहित भैया गोडसे आणि पैलवान सूरज पवार उंबर्डीकरांचा पक्षा पळाला. त्या जोडीला डावीला पळाला संजय शेठ गाले गाले.
मान्य हुतात्मा परशुराम विद्यालयाचे आमचे क्रीडा शिक्षक सन्मान्य जगदाळे सर, आपलं स्वागत.
सेमी फायनल 2 पळतोय आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय दुसऱ्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र? पड्याल तिकडं पोलीस आणि चंद्या पोहतोय, अलीकडं साहेबे आणि रॉकेट पोहतोय. लढत झाली, पलीकडं बादल होता. सेमी फायनल 2 चा निकाल. क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय श्री राम प्रसन्न स्वप्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील कुमार विराज प्रवीण सेठ पाटील भोवनोली मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण शेठ पाटील भोनोली मुंबई, गंगोतीकरांच्या या ठिकाणी पोलीस
आपल्या या जनावरांचा एक्सरा काढून दिला जाणार आहे. घरपोच अल्प दरात एक्सरे निदान सेवा.
सुटला. सेमी फायनल या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनलला पात्र? एक बाद झाला, त्याला दुसऱ्याचं नुकसान केलं. इकडं तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे. अतिशय सुंदर आणि काटाकीर लढत झाली.
पड्याल होता नंद्या, अलीकडे निकाल दिला जातोय सेमी फायनल 3चा.
अरे तासात ना या बाहेर या पाठीमागे सेमी फायनल 4 वाला आहे. या बाहेरनं सोडा 4 सोडायचे. 4 मध्ये एकला रेणुका माता प्रसन्न रेणू सोमनाथ कंसे हिंगणगाव, समर्थ कदम हिंगणगाव बुद्रुक. 2 ला ज्योतिर्लिंग प्रसन्न उत्तरा सूरज सेठ सावंत अशोक सेठ सावंत दहिवडी.
4 सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला. 5 जण पळत आहेत आणि 5 जणात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय चौथा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये तेवढी सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला काय झालं?
आड्याल सोमा, पलीकडं सोन्या, त्याच्या आड्याल नितीन. निकाल गेला थर.
या बाहेर या पाठीमागे सेमी फायनल 5 वाला आहे. सोडा 5 सोडायचं. एक नाही तुळजाभवानी प्रसन्न तांडव सुंदर ग्रुप बीव्ही. 2 ला जर्मन एकला मारुती यांची बीबी, दोनला जयमान बसन अक्षता विलास पवार शेरेवाडी विशाल फौजी पेडगाव.
5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळत आहेत. 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय फायनलला पात्र? पलीकडे तिकडे कॉकटेल आहे, शिवाय आहे आणि अलीकडे बावरे आहे. सुंदर अशी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर. सेमी फायनल 5चा निकाल, 5चा निकाल आहे. तास हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला करण सेठ ससाणे मुळशीकरांचा शिवाय पाहिला आणि डावीला पाहिला शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी तालुका खटाव यांचा आदत किंग शाहीर पाहिला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र.
अरे तासात आलेले या बाहेरनं, तासात आलेले या पटपट वाढण्या पाठीमागे सेमी फायनल 6 वाला आहे. सेमी फायनल 6 पळतोय. एक बाद एखादा दुसऱ्याचं नुकसान. दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत झाली. आड्याल होता विकास डावर दुर्गवाडीचा आणि पड्याल
घ्या पंच निकाल घ्या 6चा, मागे 7 लावून घ्या.
होता 7 आणि 7 मध्ये लढत चालू आहे. 7 जणांच्या कोण होणार सेमीला पात्र? ड्रायव्हर बैला बालांच्या मध्ये लढत चालू आहे. सगळ्यांचाच केस पडलाय. सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्याच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली?
5 वरून धावलेली गाडी पैलवान सागर शेठ पिराजी क्षीरसागर, कमलेश गुंजवडे भाऊजी झिरपवाडी, भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सेकंड लास्ट सेमी 8 आणि 8 मध्ये लढत चालवली 7 जणांच्या. कोण होणार आठवा बैलगाडी मालक फायनलला पात्र? ड्रायव्हर बैला बालांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आणि सोन्या पड्या लखन आहे. अतिशय सुंदर आणि लखनच क्रमांक 4 वरून धावली गाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव ही गाडी विजय त्या गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या लखन ड्रायव्हर बुधागाडीकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव, विजयप्पा भूप खटाव यांचा घरचा साथ पळाला. मथुर आणि सर्जा गाडी फायनलला पात्र आहे. सेमी शेवटचा 9.
परदेशी या. चला 9 सुटलाय. चला कोण गेला बघा बाहेर. राजाभाऊ या खाली चला.
सुंदर गाड्या धावतात, लढत चालू आहे. अतिशय सुंदर. पंच शेवटच्या सेमीचा निकाल द्यायचे. कैलासवासी पहलवान सोमनाथ यादव यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेला पहलवान केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे.
चल माघार सरका सारखं माग चाल छोटी राय बघ. I I I कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? ओय वाढ.
अतिशय सुंदर.
सूरजांना माने म्हसवड. खूप कंटाळा आलाय आज. ओपन क्लोज नाहीये त्यामुळे तुम्हाला कंटाळा विश्राम दिलेला आहे. संडे आज.